नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी प्रसंगी शेजारी राज्यातून चारा आणण्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. मुंबईतल्या मॉल्स आणि वॉटर पार्कचा पाणी पुरवठा तत्काळ थांबवण्याची राष्ट्रवादी काँग्रेसची मागणी. राज्यातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी सर्व राजकीय पक्षांनी एकत्र यावं, अभिनेते नाना पाटेकर यांचं आवाहन. आशियाई नेमबाजी मानांकनात पन्नास मीटर रायफल प्रकारात भारताचा गगन नारंग प्रथम. आणि अमेरिकी खुल्या टेनिस स्पर्धेमध्ये मार्टिना हिंगिसच्या साथीनं सानिया मिर्झा आणि लिएंडर पेसची विजयी घोडदौड सुरूच. आणि आता सविस्तर वृत्त. राज्यात पडलेल्या दुष्काळाच्या पार्श्वभूमीवरती गरज पडल्यास राज्याबाहेरून चारा आणू असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केल्याचं पीटीआयच्या बातमीमध्ये म्हटलं आहे. ते काल मुंबईत अनौपचारिकरित्या बोलत होते. अनियमित आणि अपुऱ्या पावसाबाबत सरकार अभ्यास करत आहे, त्यानुसार पुढील धोरण निश्चित केलं जाईल असं ते म्हणाले. टंचाईग्रस्त भागामध्ये रेल्वेद्वारे पाणीपुरवठा करण्याचा प्रस्ताव असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी काल रात्री मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेतली. या भेटीमध्ये मराठवाड्यातल्या दुष्काळाबाबत चर्चा झाल्याचं समजतं. दरम्यान दुष्काळाच्या पार्श्वभूमीवरती मुंबईतील मॉल्स, वॉटर पार्क्स, तरण तलाव आणि उद्योगांचा पाणीपुरवठा थांबवण्यात यावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं केली आहे. पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवरती आपला पक्ष पाणी वाचवण्यासंदर्भात जनजागृती मोहीम हाती घेणार आहे असं राष्ट्रवादी काँग्रेसचे मुंबई अध्यक्ष सचिन अहिर यांनी सांगितलं. दुष्काळाच्या पार्श्वभूमीवरती धरणातील पाणी केवळ पिण्यासाठीच राखून ठेवण्याचा निर्णय राज्य सरकारनं यापूर्वीच घेतलाय, तर मुंबई महानगरपालिकेनं शहरात याआधीच वीस टक्के पाणी कपात जाहीर केली आहे. राज्यात असलेली दुष्काळी परिस्थिती आणि पिण्याच्या पाण्याची टंचाई याबाबतची सद्यस्थिती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कळवण्यासाठी आपण लवकरच त्यांची भेट घेऊ असं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी म्हटलंय. ते पुण्यात पत्रकार परिषदेत काल बोलत होते. मराठवाड्यातल्या दुष्काळी भागाचा दौरा केल्यानंतर एकूणच परिस्थिती गंभीर असल्याचं जाणवलं असं सांगत पवार म्हणाले की याबाबत सत्वर उपाययोजना केली नाही तर राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था सुद्धा धोक्यात येऊ शकते. राज्य सरकारनं दुष्काळ निवारणासाठी जाहीर केलेल्या उपाययोजना सर्वसमावेशक नाहीत. गुरांना मोफत चारा आणि निवारे या गोष्टींचा त्यात समावेश नाही.
दुष्काळी परिस्थिती आपण अनेकदा अनुभवली, पण यावर्षीचं प्रकरण चिंताजनकच आहे. म्हणूनच जिथं मागण्या तिथं छावण्या उभारण्याची शंभर टक्के जबाबदारी सरकारनं घ्यावी. दुष्काळी भागामध्ये वीज बिलांची वसुली थांबवावी. सरकारनं टंचाई निधीमधून ही बिलं भरावीत. दुष्काळी भागातल्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्त्या द्याव्यात, अशा सूचनाही पवार यांनी यावेळी केल्या. राज्यातला दुष्काळ कोणाच्या चुकीमुळे पडला यावर खल करत बसण्यापेक्षा तो निवारण्याकरता आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी सर्व राजकीय पक्षांनी एकत्र येऊन काम करावं असं आवाहन ख्यातनाम अभिनेते नाना पाटेकर यांनी काल लातूरमध्ये केलं. पाटेकर आणि मकरंद अनासपुरे यांच्या उपस्थितीत लातूर आणि उस्मानाबाद जिल्ह्यातल्या एकशे तेरा आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत देण्यात आली तेव्हा ते बोलत होते. लोकांनी चीनी बनावटीच्या मेणबत्त्या किंवा पणत्या खरेदी करण्यापेक्षा याच वस्तू शेतकऱ्यांकडून तयार करून घ्याव्यात आणि त्या खरेदी करून दिवाळी साजरी करावी असं आवाहन मकरंद अनासपुरे यांनी केलं. शेतकऱ्यांना मदत देऊन त्यांना पंगू करायचा आमचा विचार नाही, उलट त्यांना सक्षम करण्याचा आमचा विचार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. वन रँक वन पेन्शन या योजनेचं नियोजन काँग्रेसच्या काळातच केलं होतं. ही पेन्शन योजना केंद्र सरकार योग्य पद्धतीनं देत नसल्याची टीका काँग्रेसचे खासदार शशी थरूर यांनी केली आहे. ते काल पुण्यामध्ये बोलत होते. थरूर यांनी यावेळी भाजपावर टीका केली. आगामी लोकसभा निवडणुकीत काँग्रेस निश्चितच पुनरागमन करेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. केंद्र सरकार दिलेली आश्वासनं पाळत नाही असं सांगून केंद्र सरकारनं भूसंपादन कायद्याचा वटहुकूम पुन्हा काढला नाही यातच काँग्रेसचा विजय झाल्याचं ते म्हणाले. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या स्मृतींना समर्पित चौथ्या विश्व मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते अंदमानात पोर्ट ब्लेअर इथं झालं. ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक शेषराव मोरे या संमेलनाच्या अध्यक्षस्थानी आहेत. सावरकरांचं हिंदुत्व, त्यांचे विचार, त्यांची विज्ञाननिष्ठा, सामाजिक क्रांतीची कामगिरी आणि धर्मनिरपेक्षता याबाबत मोरे यांनी अध्यक्षीय भाषणात आपली सडेतोड मतं मांडली. हिंदू विरोधी तेच पुरोगामी असं मांडण्याचा जो प्रघात रूढ झालाय हा पुरोगामी दहशतवाद म्हणायला हवा असं त्यांनी ठामपणे सांगितलं. पोर्ट ब्लेअर इथं सावरकरांचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक उभं राहावं अशी अपेक्षा उद्धव ठाकरे यांनी आपल्या उद्घाटनपर भाषणामध्ये व्यक्त केली.
श्रीकृष्ण जन्माचा सोहळा काल मध्यरात्री श्रद्धेनं साजरा केल्यानंतर आज दहीहंडीचा उत्साह ओसंडून वाहतोय. कृष्णलीलेचं स्मरण करणारा हा उत्सव अलीकडे मात्र प्रायोजकांचं वाढतं प्रस्थ आणि राजकारण्यांचा हस्तक्षेप यामुळे वादग्रस्त बनलाय. सरकारनं दहीहंडीला साहसी खेळाचा दर्जा देण्याची घोषणा अलीकडेच केली आहे. राज्यातल्या दुष्काळाच्या सावटामुळे काही आयोजकांनी यंदा उत्सव साजरा न करण्याचा निर्णयही घेतलाय. वाढती महागाई आणि पाणी टंचाईचं संकट या पार्श्वभूमीवरती दहीहंडीचा उत्सव आज राज्यामध्ये संयतपणे साजरा होतोय. गोविंदाची पथकं पारंपरिक पद्धतीनं थर रचून दहीहंडीचा थरार अनुभवत आहेत. मुंबईतल्या बहुचर्चित शीना बोरा हत्याकांडा प्रकरणातले आरोपी इंद्राणी मुखर्जी, संजीव खन्ना आणि श्याम राय यांची पोलीस कोठडी सात सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. या सर्व आरोपींच्या पोलीस कोठडीची मुदत काल संपल्यामुळे त्यांना न्यायालयात हजर करण्यात आलं. आरोपी तपासात सहकार्य करत नाहीत असं सरकारी वकिलांनी सांगितलं, त्यामुळे त्यांची पोलीस कोठडी वाढवून देण्याची मागणी वकिलांनी केली. आरोपींविरुद्ध कोणतेही ठोस वैद्यकीय पुरावे नाहीत, तसंच इंद्राणी मुखर्जी अट्टल गुन्हेगार नाहीत असा युक्तिवाद आरोपींच्या वकिलांकडून करण्यात आला. दरम्यान या प्रकरणाच्या खटल्याचं वार्तांकन करण्यासाठी न्यायालयानं निर्बंध घालावेत अशी मागणी माजी पोलीस अधिकारी जुलिओ रिबेरो यांनी केली आहे. रिबेरो यांनी ही मागणी करणारं पत्र मुख्य न्यायाधीश मोहित शहा यांना लिहिलं आहे. देशातला तरुण वर्ग आणि महिला वर्ग नोकरी तसंच व्यवसायानिमित्त घराबाहेर पडल्यामुळे वृद्ध नागरिकांची काळजी घेण्यासाठी देशामध्ये प्रशिक्षित सहाय्यक आणि वृद्धाश्रम अशा पुरेशा सुविधा उपलब्ध नाहीत. ही उणीव भरून काढण्यासाठी भारत सरकारच्या सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं वृद्ध सेवा प्रशिक्षण कार्यक्रम राबवला जातोय. या अनुषंगानं राज्यात कालपासून राष्ट्रीय समाज रक्षा संस्थान आणि सामाजिक न्याय मंत्रालयाच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक परिवर्तन अध्ययन केंद्र आणि अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्था मुंबईच्या वतीनं वृद्ध सेवक प्रशिक्षण सुरू करण्यात आलं. दोन्ही संस्थांच्या प्रमुख सल्लागार आणि मुंबईच्या माजी महापौर निर्मला सावंत प्रभावळकर यांच्या पुढाकारानं राज्यात प्रथमच हा उपक्रम सुरू झालाय. हे प्रशिक्षण संपूर्णपणे निःशुल्क आहे. अठरा ते पंचेचाळीस वर्ष वयोगटातल्या एस एस सी उत्तीर्ण झालेल्यांना यामध्ये उच्च <coughs> दर्जाचं प्रशिक्षण देऊन उत्तीर्ण विद्यार्थ्यांना केंद्र शासनाचं प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. वृद्ध सेवा ही एक प्रतिष्ठित सेवा असल्यामुळे उत्तीर्ण प्रशिक्षणार्थींना यामध्ये करिअर घडवण्याची सुवर्ण संधीही उपलब्ध होईल. चाकोरीबद्ध शिक्षणापलीकडे जाऊन प्रयोगशील होण्याची आता गरज आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये पवनी इथं एका शाळेत सुरू असलेल्या शैक्षणिक प्रयोगांचा आमचे प्रतिनिधी कृष्णा मस्के यांनी पाठवलेला हा वृत्तांत.
शिक्षकांचं प्रेरणास्थान असणारे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन म्हणायचे, विद्यार्थ्यांना निसर्गाच्या सान्निध्यात हसत खेळत शिक्षण द्यावं आणि त्यातून त्यांच्या सुप्त कलागुणांना वाव द्यावा. भंडारा जिल्ह्यात पवनी इथं पवन पब्लिक स्कूल या शाळेनं गेली अनेक वर्ष याच संदेशाचं बोट धरून शैक्षणिक वाटचाल सुरू ठेवली. बालवाडीपासून बारावीपर्यंतच्या साडेचारशे विद्यार्थ्यांच्या विशिष्ट शैक्षणिक गरजा लक्षात घेत या शाळेनं तिथं नवनवीन प्रयोग करण्याचा पायंडा पाडलाय. अक्षर ओळख करून देण्याच्या वयात हाताच्या स्नायूंना ताण न देता वाळू, दगड अशा वस्तू वापरून शिकवण्यावर इथे भर दिला जातो. जराशा मोठ्या मुलांना टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवण्याचं प्रशिक्षण देतात. वाती बनवणं, कागदकाम, हस्तकला अशा उपक्रमांमुळे मुलांच्या बौद्धिक विकासासाठी शारीरिक क्षमतांची जोड मिळते. विज्ञान, भूगोल असे विषय प्रत्यक्षात निसर्गात नेऊन तर गणितासारखे विषय व्यवहाराशी जोडून मुलांना शिकवल्यामुळे मुलांच्या मूलभूत संकल्पना पक्क्या होत जातात आणि एकूण समज वाढते. याशिवाय खो खो, कबड्डी, दहीहंडी अशा खेळांमधून शारीरिक आरोग्याबरोबरच संघ बांधणीचा संस्कारही इथे प्रामुख्यानं केला जातो. विविध सण साजरे करण्यात सर्व शिक्षिका सहभागी होऊन मुलांच्या सांस्कृतिक विकासाकडे लक्ष देतात. संपूर्ण अध्यापक वर्ग हा महिलांचाच असलेली ही शाळा म्हणजे साक्षर आई घरादाराला पुढे नेई या सुविचाराचा व्यापक आणि मूर्तिमंत आविष्कार आहे.
स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पन्नासाव्या आत्मार्पण स्मृती वर्षानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या राज्यव्यापी देशभक्तीपर गीतगायन स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा काल मुंबईत झाला. या स्पर्धेमध्ये सुमारे आठशे स्पर्धक सहभागी झाले. विविध गटातल्या विजेत्यांना यावेळी धनादेश आणि मानचिन्ह असे पुरस्कार देण्यात आले. माजी पोलीस महासंचालक अरविंद इनामदार यांच्या हस्ते पुरस्कार वितरण करण्यात आलं. अरविंद म्हणजे कमळ, त्यामुळे चिखलात राहून कमळासारखं काम कर असं स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी आपल्याला वयाच्या अठराव्या वर्षी सांगितलं होतं असं इनामदार यावेळी म्हणाले. देशभक्तीपर गीत गाणाऱ्यांनी गाण्यातल्या शब्दांवर प्रेम करावं असं प्रसिद्ध संगीतकार अवधूत गुप्ते यांनी यावेळी सांगितलं.
सागर बोलती पुराणी प्रथित ऋषी जला.
नस नस में दौड़े हैं जो तेरे पहचान, हवा है कहाँ की है पानी कहाँ का है मिट्टी कहाँ की, तो खोल दिल बोल दिल के तलों से जय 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 महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय
काल शिक्षक दिन सर्वत्र साजरा होत असताना शिक्षकांच्या विविध मागण्यांसाठी राज्यातल्या शिक्षकांनी काळा दिवस पाळला. राज्यातल्या अनेक ठिकाणी मोर्चा आणि निदर्शनं काढण्यात आली. शासनाच्या अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंधराच्या निर्णयामुळे शेकडो अनुदानित शाळा आणि सर्व रात्रशाळा बंद होणार आहेत. यामुळे कष्टकरी विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहणार आहेत. त्यामुळे हा निर्णय रद्द व्हावा यासाठी मुंबईत मुंबई शिक्षक लोकशाही आघाडी आणि शिक्षक मित्र महाराष्ट्र यांच्या वतीनं आझाद मैदानात निदर्शनं करण्यात आली. अनुदानित शिक्षण बंद करणारा शासनाचा हा निर्णय रद्द करण्याच्या मागणीसाठी कामगार मैदानावरही काल शिक्षक आमदार कपिल पाटील यांनी एकदिवसीय उपोषण केलं. सोलापुरातही विविध शिक्षक समविचारी संघटनांच्या वतीनं काळा दिवस पाळण्यात आला. सोलापुरातल्या विनावेतन काम करणाऱ्या शिक्षकांनी चार पुतळा परिसरातून एक मूक मोर्चाही काढला होता. भारतीय नेमबाज गगन नारंगनं पुन्हा एकदा चमकदार कामगिरी करत आशियाई नेमबाजी मानांकनामध्ये पन्नास मीटर रायफल प्रकारामध्ये प्रथम स्थान पटकावलं आहे. मानांकनामध्ये नारंगला नऊशे एकाहत्तर गुण मिळाले आहेत, तर दुसऱ्या क्रमांकावरील चीनच्या गोशाऊला आठशे शहाण्णव गुण मिळाले. पुढील वर्षी रिओ the जिबिटो इथं होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेसाठी नारंग या आधीच पात्र ठरला आहे. पुरुषांच्या पन्नास मीटर पिस्टल स्पर्धेमध्ये भारताच्या पिस्टल किंग जितू रॉयनं दुसरा क्रमांक पटकावला, त्याला नऊशे एकोणसाठ गुण मिळाले. म्युनिक इथं सुरू असलेल्या I S S F विश्वचषकामध्ये भारताच्या अपूर्वी चंडेलानं महिलांच्या दहा मीटर नेमबाजी स्पर्धेमध्ये रजत पदक पटकावलं आहे. अपूर्वी सुद्धा ऑलिम्पिक स्पर्धेसाठी या आधीच पात्र ठरली आहे. आणि आता बातमी टेनिसची. अमेरिकी खुल्या टेनिस स्पर्धेमध्ये महिला दुहेरीमध्ये अग्रमानांकित सानिया मिर्झा आणि मार्टिना हिंगिस या जोडीनं उपउपांत्यपूर्व फेरीमध्ये प्रवेश केला आहे. तर मिश्र दुहेरीमध्ये भारताचा लिएंडर पेस आणि त्याची साथीदार मार्टिना हिंगिस यांनी तिसरी फेरी गाठली आहे. दरम्यान मिश्र दुहेरीमध्ये सानिया मिर्झा आणि ब्रुनो सोरेस या जोडीला मात्र पहिल्याच फेरीमध्ये पराभवाला सामोरं जावं लागलं. तर लिएंडर पेस आणि वर्दस्को जोडीचं पुरुष दुहेरीतलं आव्हानही संपुष्टात आलं. हवामान. येत्या चोवीस तासात मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी तर विदर्भात काही ठिकाणी आणि कोकणामध्ये आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. दरम्यान परतीचा पाऊस मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याला काहीसा दिलासा देऊ शकतो अशी शक्यता कुलाबा वेधशाळेच्या संचालक शुभांगी भुते यांनी वर्तवली आहे. आणि आता शेवटी एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी प्रसंगी शेजारी राज्यातून चारा आणण्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. मुंबईतल्या मॉल्स आणि वॉटर पार्कचा पाणी पुरवठा तत्काळ थांबवण्याची राष्ट्रवादी काँग्रेसची मागणी.
राज्यातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी सर्व राजकीय पक्षांनी एकत्र यावं, अभिनेते नाना पाटेकर यांचं आवाहन. आशियाई नेमबाजी मानांकनात पन्नास मीटर रायफल प्रकारात भारताचा गगन नारंग प्रथम. आणि अमेरिकी खुल्या टेनिस स्पर्धेमध्ये मार्टिना हिंगिसच्या साथीनं सानिया मिर्झा आणि लिअँडर पेसची विजयी घोडदौड सुरूच. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.